शितला माता मंदिर सभागृहात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने रक्तदान शिबिर पार पडले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून भंडारा शहर शिवसेनातर्फे दिनांक 13 जून 2024 रोज गुरुवारला सकाळी 11 ते दुपारी 4 वाजता दरम्यान शितला माता मंदिर सभागृहात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे भंडारा जिल्हा प्रमुख संजय रेहपाडे यांच्या हस्ते करण्यात आले. तर तालुका प्रमुख देवेंद्र कारेमोरे, शहर प्रमुख आशिक चुटे, नरेंद्र पहाडे, युवासेना उपजिल्हा प्रमुख नितीन कडंबे यांच्या प्रमुख उपस्थितीत उद्घाटन सोहळा पार पडला. यावेळी संजय रेहपाडे यांनी उपस्थितांना रक्तदानाचे महत्त्व पटवून दिले. सदर रक्तदान शिबिर यशस्वी करण्याकरिता उपशहर प्रमुख राकेश आगरे, विभाग प्रमुख चित्रगंधा सेलोकर, संदीप गभने, गंगाधर निंबार्ते, कमलेश मेंढे, जयेश रामटेके, विनोद डहारे, सुशील हटवार, राहुल सोनकुसरे, दर्शन धकाते, दलिराम भुते, अख्तर बेग मिर्जा, टोमदेव तितिरमारे, गोपीचंद गोमासे, राहुल सरोदे, आशिष गणवीर, मनीष बांते, मयूर हलमारे, बालकदास परतेती, अक्षय सार्वे, नितीन बनसोड, अनिकेत बघेले आदींनी परिश्रम घेतले. जिल्हा सामान्य रुग्णालयातर्फे डॉक्टर इसिता शहारे, विनय ढगे, अश्विन नेवारे, राहुल गिरी, कल्पना येवले, रेशम हाडगे इत्यादींनी सहकार्य केले.